नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण उपवासाला खाल्ल्या जाणाऱ्या वस्तूंमध्ये साबुदाण्याची खीर बनवणार आहोत. ही खीर बनवायला अगदी सोपी आहे, शिवाय खूप पौष्टिकही आहे. तुम्हाला जर ही खीर बनवायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग साबुदाण्याची खीर बनवायला सुरुवात करूयात. खीर बनवण्यासाठी सुरुवातीला आपल्याला साबुदाणा भिजत टाकायचा आहे. इथे मी अर्धा कप साबुदाणा घेतला आहे. जो आपण नेहमी खिचडीला वापरतो तो हा साबुदाणा आहे. भरपूर पाण्याने आपल्याला साबुदाणा तीन चार वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हाताने चोळून आपल्याला साबुदाण्यातील जो एक्स्ट्रा स्टार्च आहे तो काढून घ्यायचा आहे. त्यामुळे साबुदाण्याची खीर ही चिकट होणार नाही. इथे मी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर आता साबुदाण्यामध्ये आपण पाणी टाकून याला दोन ते तीन तास भिजत ठेवायचं आहे. इथे अर्धा कप पाणी मी टाकून साबुदाणा भिजत ठेवला आहे. साबुदाणा बुडेल इतपत आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तीन तासांनी आपण बघूयात आपला साबुदाणा अगदी व्यवस्थित आता भिजला गेला आहे. तुमच्याकडे जर जास्त वेळ नसेल तर कमी वेळातही हा साबुदाणा अगदी व्यवस्थित भिजला जातो, कारण हा आपल्याला शिजवायचाच आहे. त्यामुळे साबुदाण्याच्या खिचडीसारखा याला पूर्ण भिजवायला पाहिजे अशी गरज नाही. तर थोडा भिजलेला नसेल तरीही तो अगदी व्यवस्थित शिजून जाईल. इथे गॅसवर मी पाऊण लिटर दूध उकळायला ठेवलेलं आहे. खीर बनवताना आपल्याला दूध सुरुवातीला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये भिजवलेला साबुदाणा टाकायचा आहे. साबुदाणा दुधात टाकल्यानंतर आपल्याला हे सारखं ढवळत राहायचं आहे, जेणेकरून साबुदाणा हा छान मोकळा मोकळा होईल. कमी गॅस ठेवून आता आपण हा साबुदाणा दुधामध्ये व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. साबुदाणा शिजायला लागल्यावर तो आपोआप दुधाच्या वरती येतो आणि छान ट्रान्सपरंट दिसतो. गॅस आपण कमीच ठेवलेला आहे. आपलं दूध आता उकळायला लागलेलं आहे आणि साबुदाणाही दुधाच्या वरती तरंगायला लागला आहे. तुम्ही पाहू शकतात साबुदाणा आता थोडा ट्रान्सपरंट दिसतो आहे, मात्र अजून तो पूर्ण शिजलेला नाही. आणि आपल्याला सारखं ढवळत राहून अशा प्रकारे कढईच्या आजूबाजूने आपल्याला जे दुधाची साय लागलेली असेल तीही काढून घ्यायची आहे, नाहीतर मग ती साय करपते आणि खिरीची चवही बिघडते. त्यामुळे साबुदाणा ढवळताना आपल्याला आजूबाजूने दुधाची सायही त्यामध्ये काढून कालवत राहायचं आहे.
आता आपण यामध्ये साखर टाकून घेणार आहोत. इथे अर्धा कप मी साखर टाकलेली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त टाकू शकतात. मात्र साबुदाण्याची खीर फार जास्त गोड चांगली लागत नाही, त्यामुळे साखर जरा कमीच टाकायची आहे. साखर टाकून आपण पुन्हा एकदा खीर कालवून घेतली आहे. त्यानंतर यामध्ये मी थोडा केसर टाकते आहे. केसर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाका, नाही असेल तर नाही टाकलं तरी चालेल. केसर टाकल्यामुळे खीरीची चव वाढते, शिवाय खिरीला रंगही अगदी मस्त येतो. आपण आता खीर थोडी अजून शिजू देणार आहोत, तोपर्यंत आपण ड्रायफ्रूट्स थोडे फ्राय करून घेणार आहोत. इथे एक चमचा मी साजूक तूप घेतलं आहे. त्यामध्ये बदामाचे काप, काजूचे काप आणि पिस्त्याचे काप आपण फ्राय करून घेणार आहोत. गॅस आपल्याला अगदी कमी ठेवायचा आहे, कारण ड्रायफ्रूट्स खूप लवकर जळतात. तुपावर अशा पद्धतीने ड्रायफ्रूट्स फ्राय केल्यावर ते जास्त क्रंची लागतात व त्यांची चवही वाढते. फार जास्त यांना आपल्याला फ्राय करायचं नाही आहे. अगदी थोडा वेळ आपण तुपावर हे परतवून घेणार आहोत, फ्राय करून घेणार आहोत. आता आपण गॅस बंद करून देणार आहोत. आपले ड्रायफ्रूट्स अगदी व्यवस्थित फ्राय झालेले आहेत. आपली खीरही आता शिजण्यात आली आहे. यामध्ये आपण वेलदोड्याची पावडर टाकून घेतली आहे. वेलदोड्याची पावडर मी थोडी साखर टाकून कुटून घेतलेली आहे. आपण फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स त्यामध्ये टाकून घेऊ. ड्रायफ्रूट्समधील तूपही आपल्याला खिरीमध्येच टाकून द्यायचं आहे. आपली खीर आता व्यवस्थित शिजलेली आहे. साबुदाण्याची खीर करताना आपल्याला ती थोडी पातळच ठेवायची आहे, कारण साबुदाणा गार झाल्यावर खूप घट्ट होतो आणि मग खीर जास्तीची घट्ट होते. त्यामुळे सुरुवातीलाच आपल्याला खीर फार जास्त घट्ट करायची नाही आहे. ड्रायफ्रूट्स टाकल्यानंतर आपण एक ते दीड मिनटं पुन्हा खीर उकळवून घेतली आहे. अगदी व्यवस्थित खीर झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून देणार आहोत. गॅस बंद केल्यावर आपण बघूयात खीरीला केसरचा रंगही अगदी मस्त आलेला आहे आणि साबुदाणा कुठेही चिकट झालेला नाही, अगदी दाणेदार असा हा साबुदाणा दिसतो आहे. अशा पद्धतीने साबुदाणा ट्रान्सपरंट झाला की समजावं आपली खीर ही व्यवस्थित शिजलेली आहे.
आता मी खीर वाढून घेणार आहे. वरतून मी पुन्हा थोडे ड्रायफ्रूट्स व केसर टाकलेला आहे. अगदी मस्त अशी खीर तयार झालेली आहे. ही खीर आपण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना खायला देऊ शकतो. उपवासात सारखे तेलकट पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे साबुदाण्याची खीर तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्हाला जर ही खीर आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.